नमस्कार, सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, आपणा सर्वांना नम्र अभिवादन करतो. आणि समांतर तुका, समांतर तुका हा जो आपला एक हे जे आपलं प्रकरण आहे त्यातील पुढील भाग सुरू करतो. समांतर तुकाचं प्रथमच एकदा स्पष्ट अर्थ सांगतो. तुकाराम आणि आपण, तुकाराम आणि नारायण याच्यामध्ये काळाचं भरपूर अंतर आहे, परंतु काळाचं अंतर असलं तरी तुकाराम आणि नारायण हे समांतर आहेत. आता इथे दुसरा अंतर याचा अर्थ हृदय असा आहे, म्हणजे ज्यांच्या हृदयात साम्य आहे, समत्व आहे, असे तुकाराम असो, ज्ञानेश्वर असो, संत महंत असो, तुम्ही आम्ही असो, ज्यांचे हृदय समत्वाने भरलेलं आहे आणि ज्यांचं हृदय मनबुद्धी भेदाभेद विरहित आहेत, अशी सर्व माणसे समांतर. म्हणजे अंतर म्हणजे मन किंवा हृदय. अंतरामध्ये, मनामध्ये, हृदयामध्ये समत्व बाळगून जी जी माणसं असतात ती समांतर असतात. आणि तुकाराम असा समबुद्धीचा, समत्वाचा होता, म्हणून तुकाराम समांतर होता आणि हा नारायण सुद्धा समांतर आहे. तेव्हा समांतर तुका आणि समत्व धारण केलेले सज्जन आणि समत्व धारण केलेले तुमच्या आमच्यापैकी कोणीही सामान्य जन, जोपर्यंत समत्व आहे तोपर्यंत परमेश्वरी कृपा आहे, सत्याचं ज्ञान आहे, ते सत्य ज्ञान देण्यासाठी भाषा अवगत आहे, सुरेख पद्यरचना आहे, सुरेख गद्यरचना आहे, सर्व काही ज्याचं हृदय समत्वाने भरलेलं आहे त्याच्यासाठी हात जोडून सर्व काही दासानुदास होऊन ती परमशक्ती तुमच्या आमच्यासाठी उपलब्ध आहे. तिचं नीट चिंतन करा, मनन करा, ध्यान करा आणि समबुद्धीने जीवनात वागा. म्हणजे आपण सर्वच समांतर तुका, हा किंवा समांतर तुका म्हणजे तुकाराम आणि आपण हृदयामध्ये समत्व असलेले आहोत आणि त्याला जे साधलं ते आपणालाही साधू शकतं, त्याचा आपणाला अनुभव येईल. तो अनुभव सध्या आपण घेत आहोत मेघवृष्टीतील काव्य आणि तुकारामाचे अभंग याद्वारे. तर समांतर तुकामधील पुढील भाग सुरू करीत आहे. 605 क्रमांकाच्या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, करीतो कवित्व म्हणाल हे कोणी, नव्हे माझी वाणी पदरीची, माझी ये युक्तीचा नव्हे हा प्रकार, मज विश्वंभर बोलवितो, कायमी पामर जाणे अर्थभेद.
कायमी पामर जाणे अर्थभेद, वदवी गोविंद तेची वदे. निमित्त मापासी बैसविलो आहे, मी तो काही नव्हे स्वामी सत्ता. तुका म्हणे आहे पाईकची खरा, वागविता मुद्रा नामाची हे. तर 605 अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, मी कविता करीत आहे असे कोणी म्हणाल तर कवितेची वाणी माझ्या पदरची नाही. हा सर्व कवितेचा प्रकार माझ्या युक्तीचा नाही, मला विश्वंभरच बोलवीत आहे. मी यःकश्चित पामर, अनेक प्रकारचे अर्थज्ञान काय जाणावे. जसे गोविंद माझ्याकडून बोलवीत आहे तसे मी बोलतो. एका मागून एक कविता करणे हे माप घालण्यास निमित्त मात्र मला बसवले आहे. या ठिकाणी मी म्हणून काही नाही, सर्व काही देवाच्या सत्तेने होत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी खरोखर भगवंताचा सेवक असून त्याच्याच नावाचे चिन्ह म्हणजे शिक्का वागवीत आहे. परत ऐका, हा अत्यंत छान अभंग आहे. करीतो कवित्व म्हणाल हे कोणी, नव्हे माझी वाणी पदरीची, माझी या युक्तीचा नव्हे हा प्रकार, मज विश्वंभर बोलवितो, कायमी पामर जाणे अर्थभेद, वदवी गोविंद तेची वदे, निमित्त मापासी बैसविलो आहे, मी तो काही नव्हे स्वामी सत्ता, तुका म्हणे आहे पायी कची खरा, वागविता मुद्रा नामाची हे. तर अशा तऱ्हेनेच देव तुकारामावर कृपा करून त्याच्याकडून अनेकानेक छान छान कविता अभंग निर्माण करून घेतो. सत्याचं ज्ञान त्याच्याद्वारे प्रसवतं, ते तुम्हा आम्हापर्यंत येतं. तशीच काहीशी स्थिती या नारायणाची झालेली आहे. 26/8/2004 या दिनांकाचं हे प्रसवलेलं काव्य पहा. शीर्षक आहे हीच आस देवा तुझे पाय संपादणे. मुखी कोण मज काव्य वदविता, तैसे हृदयी कोण काव्य स्फुरविता, मज वाणी कोण अमृत स्रववी, खचित वाटे मज विठ्ठल बोलवी, मज पामरासी कैसे काव्य गान, वृक्ष गद्य हृदय कैसे मधुर गुंजन, पाषाणासी कैसी संभवे आर्द्रता, निष्ठुर हृदय कैसी जन्मावी रुजुता, अहो देवा कैसे जन्मले अद्भुत, खोल अंतरात स्पंदे संगीत अवीट. संसाराची गोडी नाही आता उरली, सहजची भक्ती वीणा हृदयी झंकारली. जागृती सुषुप्ती स्वप्नी वाहत से, देवगीत गाता हृदयी सरस्वती वसे. अज्ञाताची गोडी हीच बालकाची ओढी, माते सरस्वती पुरवी भक्ताची आवडी. दिसा मागुनी दिस जात येत राही, स्थल काल काही जाणीवेत नाही. नच काही उरले करणे भोगणे, हीच आस देवा तुझे पाय संपादणे. अर्थात माझ्या मुखातून काव्य कोण वदवून घेतो, माझ्या हृदयात काव्याचे स्फुरण कोण घडवतो, माझ्या वाणीतून अमृत कोण स्रवित करतो, खरोखर तो विठ्ठलच हे सारे बोलवून घेत आहे किंवा बोलवून घेत असावा. मी एक क्षुल्लक जीव असताना माझ्याकडून काव्याचे गाणे कसे काय शक्य होते? माझ्यासारख्या अन्यथा कठोर गद्य आणि वृक्ष हृदय असलेल्या माणसात गोड गीताचे गुंजन कसे प्रसवते? पाषाणाला कधीतरी ओलावा, आर्द्रता येईल काय? पाषाणाला कधीतरी अंकुर येईल काय? निष्ठुर हृदयात रुजुता कोमलता कधी उद्भवू शकते काय? जर नसेल तर या निष्ठुर नारायणाच्या तोंडी हे मधुर काव्य कसे येते? अहो देवा, हे अद्भुत कसे जन्माला आले? अवीट संगीत खोलवर अंतरंगात स्पंदू लागले आहे. आता संसाराची गोडी उरली नाही आणि नेमकी तेव्हाच भक्ती संगीताची वीणा हृदयात झंकारली आहे. जागेपणी म्हणजे जागृतीत, गाढ झोपेत म्हणजे सुषुप्तीत आणि स्वप्नात ती रसवती करुणामय सरस्वती देवगीत गात गात वाहते आणि माझ्या हृदयातूनच ती वाहत आहे, माझ्या हृदयात ती वसली आहे असे अनुभवास येत आहे. अज्ञाताची ओढी या बालकास लागली आहे, तीच गोडी हे माते सरस्वती, तीच गोडी या भक्ताची आवडी तू पुरव. ते अज्ञात तुझ्या कृपेने त्याला दृष्टी भेटीला पडू दे. दिवसामागून दिवस येत जात आहेत, स्थल व कालाची जाणीव नष्ट झाली आहे. आता करण्यासारखे व भोगण्यासारखे काही उरलेच नाही. केवळ तुझ्या पायांचे संपादने, तुझे पाय दृढ धरून ठेवणे आणि हृदयात त्यांचाच आठव ठेवणे, बस इतकेच काय ते आहे. म्हणजे येथे सुद्धा या नारायणाच्या मुखातून शक्यता आहे की ते विश्वंभर तत्व, ते परमसत्यच त्याच्या हृदयातून गोड गीताची आळवणी करीत आहे आणि त्याच्या हृदयात सरस्वतीच्या कृपेने गोड मधुर गीते आळवत असता असता त्याची जी मूळची कठोरता आहे, त्याची जी निष्ठुरता आहे, ती थोडीफार कमी करण्याचं सुद्धा एक महत् कार्य त्या परमेश्वराने या नारायणाबाबत केलं आहे. खरोखर ही नारायणावर झालेली त्या विश्वंभर विठ्ठलाची कृपाच आहे. आता हा जो नारायण आहे तो स्वाभाविक फ्रीडम फ्रॉम the known म्हणजे ज्ञातातून सुटका किंवा संसारातून मुक्ती या दिशेने झेपावला आहे. म्हणूनच तो म्हणतो, संसाराची गोडी नाही आता उरली, सहजची भक्ती विना हृदय संकारली. हे परमसत्या, हे परमेश्वरा, हे विश्वंभर विठ्ठला, तुझी आवडी निर्माण झाली आणि तुझी आवडी निर्माण झाली तेव्हाच संसाराबाबत नावडी म्हणजे आवड नाही अशी स्थिती झाली. तुझ्या भक्तीची वीणा, तुझ्या भक्तीचं प्रेम हृदयात झंकारलं आणि स्वाभाविकच संसाराबद्दल आता काही वाटेनासे झाले. तर हे परमेश्वरा, हीच आस देवा तुझे पाय संपादने, तू माझ्या तोंडून अद्भुत काव्य प्रकार निर्माण करून घेत आहेस. त्या काव्य प्रकारातून तुझं सत्य स्वरूप मला जाणवत आहे. ते सत्य स्वरूप जाणता जाणता मीच सत्यरूप व्हावे, मीच ऑब्झर्वर is the observed व्हावे, मीच देवामध्ये मुरून गेलेला भक्त व्हावे आणि माझी स्थिती मन मुरे मग उरे तेची तू, म्हणजे भगवंता तुझ्यामध्ये माझं मन मुरून नष्ट झाल्यानंतर जे काही उरतं ते देवत्व दिव्यत्व हीच माझी अंतिम स्थिती असेल आणि त्याच स्थितीला जाण्यासाठी कदाचित हा सर्व काव्य प्रकार तू माझ्याकडून घडवून घेत असशील. तर इथे सुद्धा तुकारामाला प्राप्त झालेले काव्यगान किंवा त्याचं कवित्व हे तो जसं त्या परमेश्वराला विठ्ठलाच्या पायी अर्पण करतो त्याच पद्धतीने खचितची वाटे मज विठ्ठल बोलवी असं म्हणून हा अन्यथा यत्किंचित नारायण, हा अत्यंत लहान नारायण त्या महान नारायणाला या सर्व गोष्टीचे श्रेय देत आहे आणि म्हणत आहे पुन्हा पुन्हा, मजवाणी कोण अमृत स्रववी, खचितची वाटे मज विठ्ठल बोलवी. तर तो विठ्ठलच माझ्या हृदयातून खऱ्या अर्थाने माझ्या हृदयातून माझ्या मुखाच्या निमित्ताने मुखरित होत आहे, म्हणजे स्पष्ट होत आहे आणि बोलत आहे. तर अशा तऱ्हेने जेव्हा मन निर्विकार, जेव्हा हृदय निर्विकार, मन अमन म्हणजे परमशांत, आणि बुद्धी व बुद्धीच्या पेशी अत्यंत साक्षीत्वात असतात, त्या जेव्हा कधीच कुठल्याही तऱ्हेच्या किल्मिषामध्ये, कंडिशनिंगमध्ये, दास्य गुलामीमध्ये अडकलेल्या नसतात, तेव्हा हृदयातून सत्याचं ज्ञान अमृत रूपी झरा व्हावा तसं, अमृतरूपी सरस्वती व्हावी तसं हृदयात ते सत्याचं ज्ञान अत्यंत मधुर पद्यमय रूपाने निर्माण होतं आणि ते बाहेर पडतं. जसं ते तुकारामाबाबत झालं तसं ते या यःकश्चित नारायणाबद्दल झालं आणि तुम्हा सर्वांबाबत सुद्धा ते निश्चित निश्चित आणि निश्चित शक्य आहे. फक्त तिकडे जायचा मार्ग एकच आहे की गला मार, अहंकार नष्ट करा आणि मी रहित असल्यानंतर मनोहृदय बुद्धी अत्यंत निर्मळ परमशांत होईल, मनाचे नमन होईल, हृदय अत्यंत हार्दिक प्रेमाने म्हणजे सत्याबाबतच्या हार्दिक प्रेमाने हृदय भरून जाईल आणि तुमच्या ज्ञानपेशी सत्य ज्ञान जाणण्यासाठी अत्यंत उत्कट होतील. अशा अवस्थेतच तुम्हाला निश्चितपणे परमेश्वर प्राप्ती, सत्याची प्राप्ती होऊ शकेल. ज्या कारणाने तुम्ही आणि तुमचे अन्य परिजन, तुम्ही आणि तुमचे मित्रजन आणि एकूणातच सर्व जग अशा लोकांच्या सान्निध्यामध्ये सुखशांती समाधानाने परिपूर्ण होते. त्यासाठी हा सत्य जाणण्याचा, सत्य वागण्याचा आग्रह पुन्हा पुन्हा त्या विठ्ठलाच्या द्वारे त्या परमेश्वराने आज्ञा दिली त्यानुसार तेव्हा हा आग्रह तुकारामाने धरला होता. आज हा आग्रह हा यःकश्चित नारायण, हा किंचित क्षुद्र नारायण धरत आहे. परंतु तुकाराम असो किंवा हा नारायण असो, त्यांचा मूळ धनी आहे विठ्ठल, मूळ धनी आहे विश्वंभर नारायण, मूळ धनी आहे the that म्हणजे परमसत्य. तर हे निरूपण आजचं इथे थांबवतो आणि समांतर तुकामधील आजचा भाग पूर्ण झाला. उद्या दुसऱ्या एखाद्या तुकारामाचा अभंग आणि विश्ववाणीतलं काव्य त्याच्यामधील साधर्म्य सांगणारा उद्या दुसरा एखादा भाग आपण पाहू. हे सांगायचा हेतू हाच आहे की जर खरोखर खरोखर खरोखरच आपण सत्यासाठी प्रेम असलेलो असू तर सत्य कधीही कुठल्याही काळी कुणाच्याही हृदयामध्ये प्रस्फुटित होतं. केवळ आणि केवळ आपण सत्यासाठी पॅशनेट असले पाहिजे, सत्यासाठी आपल्याला तळमळ असली पाहिजे. नवे आपलं जीवन संपूर्ण जगणंच त्या सत्याप्रत आपण समर्पित केलं पाहिजे. अस्तु, धन्यवाद.